नमस्कार मंडळी, काळोख या चॅनलमध्ये आपलं सहर्ष असं स्वागत. मित्रांनो, आजची जी कहाणी आहे ही कहाणी एका रेल्वे स्टेशनवरती आहे. बऱ्हाणपूर नावाचं एक रेल्वे स्टेशन होतं. दिवसभर तिथून गाड्या ये जा करत होत्या, पण रात्रीच्या टायमाला तिथे सुनसान शांतता राहायची. कारण ते रेल्वे स्टेशन असं होतं की फक्त सुपरफास्ट गाड्या चालायच्या, तिथून लोकल गाड्या चलत नव्हत्या. त्या ठिकाणी आकाश आणि शंकर असे दोन कर्मचारी तिथं कामाला होते. शंकर स्टेशन मास्तर होता तिथला आणि आकाश जो होता तो शंकरची नुकतीच तिथं बदली झाली होती. त्याला तिथलं काही माहीत नव्हतं. लाईनमन जो होता आकाश, त्याला तिथं बरेच सहा सात महिने त्याला येऊन झाले होते तिथं. त्याचे दिवसभराचं काम काय होतं, दिवसभर थांबायचं, त्या जागेवर नाईट शिफ्टला दुसरा यायचा, तो जायचा, दिवस पहिला परत हा यायचा, असं चालू होतं, दिनक्रम चालू होता सगळ्यांचा. शंकर जो नवीन आला होता त्याला नेमकी नाईट ड्युटी पडली त्या दिवशी. नाईट ड्युटी पडल्यानंतर तो तिथं थांबला. शेवटची ट्रेन अकरा पस्तीसला जायची तिथून. अकरा पस्तीस झाल्या की अडीच वाजेपर्यंत त्याला तिथं थांबावं लागायचं आणि अडीच वाजता त्यांनी सगळं लाईट बीट बंद करायचं आणि झोपायला निघून जायचा तो. सकाळच्या परी परत दुसऱ्याची ड्युटी असायची. एक दिवस त्याला असं जाणवलं तिथं की अकरा पस्तीसचा जो टाईम शेवटची गाडी गेली, त्या गाडी गेल्यानंतर तो ज्यावेळेस आपल्या कॅबिनकडे निघाला तेव्हा त्याला असं बेंचवरती कोणतरी बसलेला एक व्यक्ती दिसला. आता म्हणला इथे सुनसान जागा आहे, रात्रीच्या टायमाला तिथे काय पॅसेंजर बिसेंजर काय नसायचे, तर मग हा एकटा माणूस कोण आला असं इथं, म्हणून तो चौकशी करण्यासाठी त्या दिशेने निघाला. ते त्याच्यापाशी गेला, आधी बॅटरी दाबली त्यांनी, तर ते बॅटरी त्याला दिसलं नाही. बॅटरी बंद केली की त्याच्यावर माणूस बसलेला आहे असं त्याला जाणवायचं. एकदा दोनदा तसंच झालं त्याचं. मग त्याने तिथं जायचं ठरवलं, ते चालायला लागला. तिथं जाऊन बघितलं तर त्याला तिथं काही दिसलं नाही. काही दिसलं नाही म्हणल्यानंतर तो परत त्याच्या रूमकडे निघाला, कंट्रोल रूमकडं. तिकडं आल्यानंतर त्याला परत असं जाणवलं की तो माणूस परत तिथंच आहे कुठंतरी. असं झाल्यानंतर त्याच्याकडे लक्ष नाही ते त्यांनी ते संध्याकाळी अडीच वाजता म्हणजे रात्रीच्या अडीच वाजता बंद केलं आणि ते झोपायला निघून गेला.
दुसरा दिवस झाल्यानंतर उजाडल्यानंतर तो पुन्हा परत एकदा त्याच्या डोक्यामध्ये रात्रीभर हेच राहिले की आपण बॅटरी दाबली की तो माणूस दिसत नसायचा आणि बॅटरी दाबली की दिसत नसायचा आणि तसं बॅटरी बंद केली की दिसायचा. साईडला होतं थोडंसं, प्लॅटफॉर्म नंबर पाचवरती होतं हा प्रकार चालू होता सगळा. ठीक आहे. दुसऱ्या दिवशी त्याने त्याच्या मित्राला सांगितलं, लाईनमनला, आकाश, त्याचं नाव आकाश होतं. आकाश म्हणला की असं असं थोडंसं माझं रात्री अशी अशी घटना घडली माझ्या बाबतीत, तुला काय अशा याबद्दल काय माहिती आहे का? ते म्हणला नाही, मला काहीच माहीत नाही याबद्दल काय. मग त्यांनी पुढे एक चहावाला होता पलीकडल्या साईडला, त्यांच्याकडे गेला. म्हणला की त्यांनी थोडी चौकशी करायला सुरुवात केली, तेव्हा त्याला तिथं काही जाणवलं नाही. मग ते चहावाला म्हणला की लोक सांगतात की इथं काहीतरी भूत आत्मा प्रेत आत्मा काहीतरी आहे, ते जाणवतं, पण ते कोणाला त्रासच देत नाही, पण तो बऱ्याच जणांना दिसला आहे असं तो एक ती झाला चहावाला म्हणला. ठीक आहे. दुसरा म्हणजे त्या दिवशी संध्याकाळची पण ड्युटी त्याचीच होती, रात्रीची. दिवसभर त्याने ते चहावाल्याचं म्हणणं हे कानावर ऐकलं होतं सगळं. त्याला ती गिरवायचा त्यो की आईला आजच्याला पण दिसतोय का त्यो. दहा वाजले, अकरा वाजले, बरोबर अकरा पस्तीस झाल्या की त्याला ते परत सावली आणि तोच माणूस तसाच बसल्याला दिसला परत एकदा. मग ते थोडासा घाबरला. त्याने बॅटरी दाबली तर त्या टॉर्चच्या प्रकाशात तो काय दिसत नसायचा. टॉर्च बंद केला की तो दिसायचा. असं झाल्यानंतर तो आतमध्ये गेला रूममध्ये, कंट्रोल रूममध्ये बसला, तो बाहेर आला नाही. साडे अकरा वाजल्या, शेवटची गाडी निघून गेली. दोन अडी एक दीड तास तिथं थांबल्यानंतर अडीच वाजता त्याने ते बंद केलं सगळं आणि ते झोपायला निघून गेला. तिसरा दिवस उजाडला. तिसरा दिवस उजाडल्यानंतर त्याने मित्राला त्याच्या म्हणजे आकाशला सांगितलं की माझ्या बाबतीत दोन दिवस झाले अशी अशी घटना घडती या. ते म्हणला की ठीक आहे, आज मी तुझ्याबरोबर तिथं राहतो, बघू आज घडते का काय, त्याला जाणवते का काय, चालतंय म्हणला. मग ते दोघंजण थांबले. तिसरा दिवस उजाडला, दिवस गेला, रात्र झाली. अकरा पस्तीसचा टायमिंग त्यांच्या डोक्यात एकच, अकरा पस्तीस झाल्यानंतरच ही घटना घडती या. अकरा पस्तीस झाल्या, शेवटची गाडी तिथून अकरा पस्तीसची गेली. प्लॅटफॉर्म नंबर पाचवरूनच गाडी फक्त एक शेवटची अकरा पस्तीसला प्लॅटफॉर्म नंबर पाचवरून गाडी जायची. ती गाडी गेली की त्याला परत त्याला म्हणजे त्या आकाशला तिथं कोणतरी बसलेलं जाणवलं, त्याला पण ती सावली दिसली, हातामध्ये एक पाटी आणि तो माणूस तिथून दिसला त्याला. एक त्याच्या हातामध्ये पाटी असायची. मग त्यांनी म्हणला की हे कोणतरी दुसरं, मी जाऊन येतो म्हणला तिथं.
त्यांनी बॅटरी दाबली, बॅटरीत काय दिसलं नाही, पण तो तिथं चलत गेला, तर त्याला तिथं कोणी दिसलं नाही. तो परत त्या स्टेशनच्या तिथं कंट्रोल रूमपाशी आला आणि मागं वळून पाहिलं तर त्याला ती परत सावली दिसली. आकाशला पण जाणवलं की हा काहीतरी वेगळाच प्रकार आहे. म्हणजे शंकर आणि आकाश ह्या दोघांचं ठाम मत झालं की इथे काहीतरी आत्मा बित्मा काहीतरी हा प्रकार आहे आणि तो अकरा पस्तीस नंतरच सगळ्यांना दिसतोय, पण तो त्रास कोणाला देत नव्हता. मग आता करायचं काय करायचं काय म्हणून त्यांनी काय केलं, वरच्या अधिकाऱ्यांना एक सांगितलं की अशी अशी घटना ह्या प्लॅटफॉर्मवरती घडते या, आम्हाला नाईट शिफ्ट नको आहे, आम्हाला दिवसाची शिफ्ट द्या. त्यांनी काही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, त्याचं कोणी ऐकलं नाही. ऐकलं नाही म्हणल्यानंतर आता करायचं काय म्हणल्यावर चौथा दिवस आला, दिवस गेला, रात्र झाली, तर हे दोघं काय बाहेर आलेच नाही. त्यांनी साडे अकरा अकरा पस्तीसची ट्रेन निघून गेली की ह्यांनी बंद केलं आणि घरी गेली. पण त्यांच्या मनामध्ये कायमस्वरूपी एक भीती राहिली की तिथे अकरा पस्तीस नंतर काहीतरी होतंय. परत त्यांनी दुसऱ्या दिवशी साहेबांना फोन केला, साहेब असं असं होतंय, काय केलं पाहिजे? मग साहेब म्हणले ठीक आहे, आपण असं करू, तुमच्या पद्धतीने तुम्ही प्रयत्न करा की तिथे काय आहे का काय बघा. मग त्यांनी एका चाणाक्ष अशा मांत्रिकाला बोलावलं की जे जेणेकरून त्याला ते भूतांविषयी आत्म्यांविषयी त्याला माहिती आहे, कसे काय ती, असं बोलावला. अकरा पस्तीस झाल्या, तो आल्यानंतर अकरा पस्तीसच्या टायमिंगला शंकर, आकाश आणि तो मांत्रिक हे तिघजण तिथं फक्त तिथं गेले. त्यांनी तसलं इलेक्ट्रॉनिक्स वेब असतात ते कसे काय, त्याच्यावरती ते भूत आत्मा प्रेत आहे का काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तिथं त्याच्यावरती थोडंसं तिथं हिंडल्यावरती फिरल्यावरती त्याला असं काहीतरी जाणवलं की इथे आत्मा आहे म्हणून. तो स्पष्ट सांगितलं की इथं आत्मा आहे. मग आत्मा आहे कन्फर्म झाल्यानंतर हे दोघंजण घाबरली, आता काय करायचं? ठीक आहे म्हणले. मग ह्याला काय उपाय काय आहे? म्हणले तो आत्मा आहे, तो कुणाला त्रास देत नाही, पण त्याचं काहीतरी म्हणणं असेल, त्यामुळे तो आतृत्व आत्मा अकरा पस्तीसलाच सगळ्यांना दिसतो, म्हणजे इथं असणाऱ्यांना पण. आणि तो पण आत्मा असा आहे ज्यांचा भूताखेतांवर विश्वास नाही त्यांनाच दिसतो, ज्यांचा भूतांवर विश्वास आहे त्यांना दिसत नाही. ह्या दोघांचा पण भूतावर विश्वास नव्हता, त्याच्यामुळे त्यांना तो दिसायचा. मग असं ठरलं तिथं की त्याचं काहीतरी इच्छा आकांक्षा राहिलेली आहे, मग कोण आहे काय ह्याची थोडी चौकशी केली त्यांनी. तर तिथं एक जुना चहावाला जो होता त्यांनी सांगितलं की एक चार सहा महिन्यापूर्वी सदाशिव नावाचा एक पेरूवाला होता इथं, आणि त्या अकरा पस्तीसच्या गाडीने दिवसभर इथं स्टेशनवरती पेरू विकायचा आणि अकरा पस्तीसला जी शेवटची ट्रेन होती त्या ट्रेनमध्ये बसून तो घरी जायचा. मग तो तो नसन, कारण तो अकरा पस्तीसच्या नंतरच दिसायचा.
असं म्हणल्यानंतर थोडंसं वर्णन सांगा म्हणल्यानंतर त्यांना थोडंसं वर्णन सांगता आलं, त्या की परछाई ती दिसायची त्याचं. तो म्हणला बरोबर आहे, हा सदाशिवच असणार मग. असं म्हणल्यानंतर म्हणले मग काय केलं पाहिजे, तर त्यांनी अधिकाऱ्यांनी ह्यांनी एक शक्कल लढवली. प्लॅटफॉर्म नंबर पाच जी होती त्या पाचवरती ट्रेन जात नसायच्या. जर पुढून ट्रेन आली तरच त्या पाच पाच नंबरच्या ट्रेनवरती साईडला गाडी लावण्यासाठी ट्रेन यायची. मग असं ठरल्यानंतर त्यांनी एक इंजिन आणि तीन डबे असं अकरा पस्तीसला त्या लाईनवरून न्यायचं ठरवलं, अकरा पस्तीसच्या. मग अकरा पस्तीसला ट्रेन आली, म्हणजे त्यांनी तयार केलं सगळं. ती अकरा पस्तीसची ट्रेन गेल्यानंतर त्यांनी ते इंजिन आणि ते डबे परत त्या रुळावरती तिथं त्या स्टेशनवरती आणले. आणल्यानंतर असे म्हणले की चला मामा, पेरूवाले मामा चला, तुमची गाडी आली. असे म्हणल्यानंतर मोठ्याने त्यांनी बोलल्यानंतर ती तिथून साईडला निघून गेले. इंजिन चालू होतं, डबे रुळावरती होते. त्यांना सगळेजण त्या कंट्रोल रूमपाशी थांबले. त्या टायमाला तिथे एक शिड्या होत्या वरून यायच्या, त्या शिड्यांनी एक परछाई त्यांना दिसली. ती चालत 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 आली, पाटी घेतली आणि ती परछाई त्या डब्यात शिरली. डब्यात शिरल्यानंतर इंजिनवाल्यांनी इंजिन घेऊन गेला तो, म्हणजे रेल्वेचे डबे आणि इंजिन हे सगळं घेऊन गेला पुढं. तो पुढं गेल्यानंतर त्यांना वाटलं की आता काहीतरी यातून मार्ग निघाला असेल. परत दुसऱ्या दिवशी अकरा पस्तीस झाली, बघितलं त्याला काही जाणवलं नाही. हे जवळजवळ आठ दिवस लक्ष ठेवून होते की बाबा आता काय दिसतोय का, ते दिसतोय का पेरूवाला, सदाशिव नावाचा पेरूवाला दिसतोय का, पण ते काय दिसलाच नाही त्यांना. मग त्यांचं असं कन्फर्म मत झालं की तो एक अतृप्त आत्मा होता, त्याचा अकरा पस्तीसचा टायमिंग होता घरी जायचा आणि अकरा पस्तीसच्या तो गाडीमध्ये बसून त्याचा जायचा आणि त्या ठिकाणी एकदा त्याच गाडीखाली त्याचा पाय घसरून पडून मृत्यू झाला होता. त्या गाडीखाली तो सापडला होता. त्याच गाडीमध्ये बसून तो आत्मा पण त्याच्या गावाकडे गेला. त्या आत्म्याची इच्छा एवढीच राहिली होती की आपल्याला ती गाडी जर आली त्या गाडीतच बसायचं आणि त्याच गाडीने फक्त आपल्या गावाकडे जायचं. म्हणजे आत्मे हे सगळेच वाईट असतात, ते एखाद्याला त्रास देतात असं पण काही नसतं. काही आत्मे त्रास देतात, पण हे जो आत्मा होता त्याची शेवटची इच्छा होती की त्याच्या अकरा पस्तीसच्या गाडीमध्ये बसूनच आपल्या गावाकडं आपल्या घराकडं जायचं. त्याच्यामुळं ती अकरा पस्तीसची गाडी जी गेली की त्याच्या मागून तो त्या गाडीतच तो बसून त्या गावाकडं जायचा. त्याच्यामुळे ती गाडी गेल्यानंतर त्याचा आत्मा पण त्या गाडीमध्ये बसला आणि ती गाडी पुढे गेली. अशा पद्धतीने ही घटना बऱ्हाणपूर या रेल्वे स्टेशनवर घडलेली आहे. नमस्कार.